नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, पिनकोड 413504. गेली सतत 3हून अधिक वर्ष शेतकरी, कष्टकरी, भूमिपुत्र आणि जमीन मालक यांच्यासाठी, यांच्या हिताचं जोपासन करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे, मग त्याच्यामध्ये काय गोष्टी आहेत तर बाबा प्रचार प्रसार आणि प्रबोधनाद्वारे जनजागृतीची ही मोहीम हाती घेतलेली आहे. तसेच रोटी, कपडा, मकान, बिजली, पाणी, सडक, शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या सगळ्यांना अंतर्भूत करणारी सत्य माहिती हा आधार घेऊन मी आयुष्यात मार्गक्रमण करत आहे. आणि ग्रामीण भागातील असल्यामुळं माझ्या आयुष्याचं ध्येय एकच आहे की येणाऱ्या पिढ्यांना तिथंच म्हणजे आपल्या पंचक्रोशीमध्ये म्हणजे वावर परिसरामध्येच त्यांना स्पर्धा परीक्षांसाठी आणि शरीरसौष्ठव जोपासण्यासाठी त्यांच्यामध्ये आवड निर्माण व्हावी, हाच माझ्या आयुष्याचा मूळ हेतू, उद्दिष्ट आणि तीच माझ्या आयुष्याची फलश्रुती असेल. आजच्या या शुभमुहूर्तावरती हिंदू संस्कृतीप्रमाणे ज्याला गोरज मुहूर्त मानलं जातं, तर आपल्या सर्व दर्शक प्रेक्षकांसाठी माझं हे छोटंसं मनोगत मी आपणा सर्वांशी साध्य शेअर करत आहे. तरी सर्व दर्शक प्रेक्षकांना विनंती आहे की कुठलाही किंतु परंतु मनात न आणता आपल्या या प्रचार प्रसार आणि प्रबोधनात जास्तीत जास्त सहकार्य करावं. ते like, share, comment, subscription, join या पर्यायाद्वारे आपण निवडू शकता. तर एकंदरीतच माणूस जेवढा गरजांनी कमी तेवढा तो या सृष्टी निर्मात्याच्या जवळ असतो, असं माझं एकंदरीत आयुष्याला पाहण्याचं किंवा जगण्याचं मूळ उद्दिष्ट आणि ध्येय आहे. तर आपण समजू शकता की माझा हा सगळा प्रवास फक्त आणि फक्त ग्रामीण भागातील जे काही होतकरू मुलं मुली आहेत त्यांच्या भविष्यातील स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी आणि शरीरसौष्ठव स्पर्धेसाठी आहे, असेल आणि कायम राहील माझ्या या जगातून गेल्यानंतर, माझा श्वास बंद झाल्यानंतर देखील. बाकी A to Z concept एक्सप्रेसवेच्या निमित्ताने आपणा सर्वांस माहीत आहेत. व्हॉट्सअप नंबर.